शिक्षण घेणं म्हणजे फक्त डिग्रीचं सर्टिफिकेट हातात मिळवणं एवढंच असतं का? तर नाही. शिक्षण घेताना तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये किती डेव्हलपमेंट होते आहे हेही महत्त्वाचं असतं. नमस्कार, मी आहे माय एफ एमची R J Vaishnavi. Amrutvahini college of engineering Sangamner इथे आपण आलेलो आहोत. इकडे फक्त शिक्षण दिलं जात नाही तर व्हॅल्यू एज्युकेशन सुद्धा दिलं जातं. ते खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात. आणि आज अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगबद्दल आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात, कॅम्पसही बघूयात. चला माझ्यासोबत. अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगला आलेलो आहोत आणि मी तर कॅम्पस एक्सप्लोअर करते, पण त्यात प्रिन्सिपल सरांशी गप्पा मारायच्या आहेत, कारण महत्त्वाच्या गोष्टी ते सांगणार आहेत. Doctor M A Venkatesh sir आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
अ, एक सिक्रेट आहे सर ह्या कॉलेजचं आणि I want to understand that from you.
या.
इथे placement is top notch. I have seen the placement cell, it is very beautiful. आणि मी हे ऐकलंय की आपण शेवटपर्यंत प्रत्येक स्टुडंटसाठी प्रयत्न करतो. Please tell me about that.
या, ते पालकांसाठी अ, पहिल्यांदा हाय एव्हरीवन. तो आज आपण गप्पाच मारू.
हम्म.
तो सगळ्यांच्या जे इंजिनिअरिंग करिअर असतील, प्रत्येकांच्या विषय असतात, त्यांना जीवनाचा प्रमुख घटक असतात.
हम्म.
त्यांना विद्याभ्यास घेताना पुढचे माझं काय जीवन होणार आहे, पुढचं करिअर काय होणार आहे, म्हणजे आपल्याला जॉब विचार असतात नेहमीच.
हम्म. बरोबर.
आपल्याला सगळं माहिती आहे, आपले हे कॉलेज आहे ग्रामीण भागात आणि प्रत्येकाचा स्वप्न अशी असतं, त्यांना एज्युकेशन घेतल्यानंतर जॉबच पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि दुसरा गोष्ट, वेगळे वेगळे विचार होऊ शकतात, पण ते दृष्टिकोन आपण हे ठेवून आपल्या मुलांना कशी आपल्याला प्लेसमेंटच्या कशी आपण घडू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
पहिल्यांदा आपल्या मुलांना थोडीशी कॉन्फिडन्स कमी असतात, नाही म्हटलं ग्रामीण न्यूनगंड असतात, म्हणून त्यांचा पहिल्यांदा कॉन्फिडन्स वाढणे आणि टेक्निकल ट्रेनिंग देणे, परत आपला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जे म्हणतो आपण सॉफ्ट स्किलची, ते सुद्धा आपण म्हणजे प्रत्येक वर्ष काहीतरी एक ॲक्टिव्हिटी आपण माध्यमातून त्यांना आपण घडवतो.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म.
म्हणजे हे झालं, म्हणजे आपण असं काय मॅजिक होत नाही, म्हणजे मागच्या परिश्रम एवढ्या गोष्टी आपण करतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आपलं अल्युमिनी जिथून पासआउट गेलं त्यांना आपण बोलवतो इथे.
हम्म. हम्म. बरोबर.
मागच्या दहा पंधरा वर्षापासून म्हणजे काय ते लेटेस्ट ट्रेंडमध्ये असतील आणि प्लस हे मुलांच्या बरोबर कनेक्ट होऊ शकतात म्हणून म्हणजे आपण ते लोकांना आपण बोलवतो आणि त्यांच्या मार्फत त्यांना आपण सांगायला प्रयत्न करतो, बाबा तू कशी होत होते इथे असताना, म्हणजे तू सुद्धा अशी ठिकाणी तू जाऊ शकता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे असं एक विश्वास त्यांना दिलं, ते काय करतात ते सुद्धा विचार करतात.
बरोबर. बरोबर.
म्हणून अशा पद्धतीने आपण सुरुवात करतो.
हम्म.
आणि आपली जे अकॅडमिक स्टँडर्ड आहे नेहमीच्या उंचीच आपण ठेवलेले, कारण काय सग आपल्याला माहिती आहे मार्क्स सुद्धा एक गरज आहे, स्किल तर लागतात, टेक्निकल नॉलेज लागतात.
हम्म. बरोबर. करेक्ट.
म्हणजे हे नसलं मार्क्स लोक घेणार नाही. Marks is a just a kind of an benchmark, म्हणजे कुठेतरी शॉर्टलिस्ट करण्यासाठी.
हं. या. हं, हं, हं.
तो हे झाल्यानंतर मुलांना आपण कंपनीच्या स्पेसिफिक जे ट्रेनिंग असतात ते आपण बोलवतो त्यांना पण.
हं. हां. बरोबर.
तसं मे बी इन्फोसिस असतील किंवा विप्रोच्या असतील, टी सी एस, सगळ्या गोष्टी जे जे असतील आपण त्यांना बोलवतो.
हं. हं.
त्यांच्या मार्फत सुद्धा आपण फ्री टॉक देऊन त्यांना पण एक कंडिशन करून घेतो.
हं. हं, हं, हं.
म्हणजे ते आपण पूर्ण गृहमध्ये आणतो.
बरोबर.
म्हणजे आल्यानंतर मुलांना नाही म्हटलं तर सगळ्यांना थोडा विश्वास भरून देतो, तू करू शकता म्हणा.
करेक्ट. हं, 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 हं.
म्हणून ते पद्धतीनं जेव्हा पुढे जातील, जेव्हा कंपनी आलं, त्यांना हे सगळं वातावरण बघितल्यानंतर प्लस कंपनीच्या फेस करण्यासाठी आपलं एक इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केले.
हं. हं. हं.
मग आपण करिअर डेव्हलपमेंट सेल म्हणतो आपण, म्हणजे अशी लोक ट्रेनिंग प्लेसमेंट सेंटर तशा पद्धतीने आपण तयार केले.
बरोबर. हं.
तिथे जी डी रूम असतील किंवा इंटरव्ह्यू रूम असतील, म्हणजे प्रेझेंटेशन रूम असतील, सगळं अशा प्रकारचे इंडस्ट्री स्टँडर्डप्रमाणे आपण तयार केले.
हं. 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 हं, हं, हं.
मुलं जे वातावरणामध्ये नेहमी असतात असल्यामुळे कोणी कंपनीचे लोक आलं त्यांना असं वाटत नाही आपण कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आहे.
हं. बरोबर.
म्हणजे हे एक सुद्धा एक कॉन्फिडन्स लेवल आहे.
करेक्ट.
तुम्ही कदाचित तुमचे आश्चर्य वाटतील, इन्क्लुडिंग म्हणजे एअरपोर्टमध्ये किंवा मोठे स्टार हॉटेलमध्ये शू पॉलिशिंग मशीन पण नाही असतं, तसं आम्ही इथे पण ठेवलेले.
हं. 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 वॉव!
म्हणजे हे कॉन्फिडन्स आणण्यासाठी, असं नाही की काहीतरी वेगळं म्हणून, हे असं सगळं छोटे छोटे गोष्टीमध्ये आपण माध्यमातून काढतो ना मुलांना, तेव्हा त्यांना वाटतं काहीतरी खरं आहे, आपल्याला आम्ही पण प्लेसमेंट होऊ शकता म्हणून.
करेक्ट. हं. हं. हं, हं. करेक्ट.
सो हे प्रकारचे आपल्याला मुलांना करते आणि इन्स्पिरेशन आणून देतो, ज्यांना मार्फत आपण मागच्या हॉलमार्क म्हटलं तर मागच्या तीन चार वर्षापासून कंटिन्युअसली आपला ग्राफ वर चालू आहे, म्हणजे कधीच कमी नाही.
हं. करेक्ट. हं. करेक्ट. हं.
आणि मागच्या वर्षामध्ये mechanical, electrical, M B A, production असं अगोदर ऑटोमेशनचं होतं, त्याच्या आधी प्रोडक्शन, तो सगळं हंड्रेड पर्सेंट मल्टिपल ऑफर्स होत मुलांकडे.
हं. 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 बरोबर. हं, हं, हं.
मग असं नाही की छोटे मोठे कंपनीचे नाही, चांगल्या कंपनीचे आपण ऑफर दिलेले दहा लाखपर्यंत, बारा लाखपर्यंत, आठ लाख अशी, आणि ॲव्हरेज नाही म्हटलं थ्री पॉईंट फाय लाखपर्यंत मुलांना भेटलेले.
बरोबर. हं. हं. हं, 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 हं.
तो अशा प्रकारचा एक प्लेसमेंटच्या प्रोसेस आम्ही राबवतो, म्हणून मुलं चांगला परफॉर्मन्स करतात, त्यांना एक कॉन्फिडन्स आले, अमृतवाहिनी आलं म्हटलं तर माझा प्लेसमेंट नक्कीच होणार आहे.
हं. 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 नक्की होणार.
सो this is माझी हॉलमार्क आणि guarantee.
That is great. So very correctly spoken. I have seen की आपल्या कॉलेजमध्ये प्रत्येक वॉलवरती ॲलमनाइजचे फोटोज पण प्लेस केलेले आहेत, जे फक्त स्टुडंट्सला नाही तर आम्ही ॲज व्हिजिटर्स येतो आम्हाला पण खूप मोटिवेशन देतं की वाव, इथे इतके छान स्टुडंट्स घडून गेलेले आहेत.
Yes yes
पण मग जेव्हा आपण इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलतो, विविध डिपार्टमेंट्स आहेत इकडे आणि they are astonishing. तर I want to understand how well equipped are we आणि आपल्याकडे कोणकोणत्या लॅब्स आहेत सर?
ओके, आपल्याला प्रत्येक डिपार्टमेंटच्या जे ए I C टीचे म्हणा किंवा बाकीच्या युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत मुलांना जे कुठलं प्रशिक्षण द्यायचे, अत्याधुनिक आणि नाविन्यपूर्णचा आपण इन्फ्रास्ट्रक्चरचं इक्विपमेंट्स अँड मशिनरी आपण एस्टॅब्लिश केलं आहे.
हम्म. हम्म. करेक्ट.
म्हणजे आज घडीला म्हणजे बाहेरचं काय चाललं आहे, म्हणजे काय म्हणतो आपण टेक्नॉलॉजी, त्याच्या सपोर्टिंग विथ the equipment जे मशिनरी असतील ते सुद्धा इक्वलंटी असला पाहिजे.
हम्म, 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 हम्म. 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 हम्म.
आपण जुने घेतलं त्याच्यामध्ये काय उपयोग होणार नाही, म्हणून आपण प्रत्येक वर्ष आणि बघून काय काय नवीन लागतात ते सुद्धा आपण ॲड ऑन करतो, एक्झिस्टिंगला पण अपग्रेड करतो.
हम्म, हम्म, हम्म. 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 बरोबर.
म्हणजे आता रोबोटिक्सचं डिपार्टमेंट आहे का, ऑटोमेशन रोबोटिक्स म्हणून, तिथे सुद्धा सगळं नवीन गोष्टी आपण एस्टॅब्लिश केले.
हम्म. हां, हां. हम्म.
वर्टि व्हर्टिकल मशिनिंग सेंटर म्हणतो, व्ही एम सी मशीन म्हणतो, तसं नवीन मशीन आणलं मॅन्युफॅक्चरिंगसाठी.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे असं ड्रोन टेक्नॉलॉजी म्हणा, ए I networking, म्हणजे आता नेटवर्किंग जे आपण बघतो त्याच्यासाठी ए आय पण आले, म्हणजे नेटवर्कला किती लोड येते काय सगळं अनालिसिस करताय.
हम्म. हां. बरोबर. हम्म. हम्म.
सो अशा पद्धतीने एक्सलन्स सेंटर पण आपण स्थापना करतो. तो असं प्रत्येक ब्रांचला सगळ्या ठिकाणी चांगलं चांगलं इक्विपमेंट मशिनरीज आहेत, मुलांना समजण्यासाठी काय लागतात एवढ्या आपण पूर्तता केले आणि over above that also we are providing it.
हम्म. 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 Correct. So there this interesting place in the college, ज्याचं नाव आहे साकुरा जॅपनीज लर्निंग सेंटर. आणि त्या जागेत तुम्हाला सांगू तर आतमध्ये पूर्ण जॅपनीज सगळ्या गोष्टी आहेत, एस्थेटिक्स आहेत. पण सर, ते एक्झॅक्टली काय आहे आणि why do you think it is important in the college?
Exactly आता you have your गाडे मतलब काय म्हणता आपण सकुराचा एक विषय तुम्ही काढलं, maybe you have looking काय इंटरेस्टिंग, बरेचसे कॉलेजला ही गोष्टी नसतात म्हणून तुम्हाला कदाचित लक्ष गेलं असते.
हम्म. हो, करेक्ट. अगदी सर.
एक्झॅक्टली. आणि जे जर्नी आहे आठ वर्ष पूर्ण म्हणजे पूर्वी आपण सुरुवात केली, जेव्हा जपनीजच्या आमचा एक अल्युमिनी होतो, तो अल्युमिनीचा विचार होतो जपनीज लँग्वेज मुलांनी शिकला पाहिजे, तो शिकला तर अजून त्यांना चांगलं प्रकारचं प्लेसमेंट आणि जास्त प्रकारचं मिळतं, एक गोष्टी त्यांनी शेअर केले आणि त्या अनुषंगाने आम्ही बोलून त्यांच्यामधून माध्यमातून अजून सुरुवात केली, म्हणजे हळूहळू सुरू केले.
हम्म, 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 हम्म. हां. अच्छा. हम्म. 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 बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मुलांना सुरुवातीला त्यांना दुसरा भाषा म्हटलं तर ते नको नको वाटतंय, विदेशी भाषा म्हटलं तर आपण कोण शिकायचं नको, आपल्याला काय गरज आहे.
हां, हां, हां. करेक्ट.
सो हे माइंडसेट होतो.
हम्म, हम्म, हम्म.
पण ॲक्च्युली बिहाइंड the screen काय आहे, तो जपनीजमध्ये एजिंग चालू आहे, त्यांना न्यू तरुणाच्या मुलं तिथे नाही आहे काम करायला, त्याने दुसऱ्या देशाला प्रिफरन्स करतात.
हम्म, हम्म, हम्म. करेक्ट. हम्म, हम्म.
तसं आपल्याला भारत देश म्हटलं त्यांना जास्त आपुलकी आहे आणि म्हणून ते आपल्यासाठी जास्त प्राधान्य देतं.
करेक्ट. हां, हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
ऑलरेडी साऊथमध्ये बरेचसे कॉलेजला ते जपनीज लँग्वेज चालू आहे आणि हे अनुषंगाने मी पण बघून तो आपल्याला चांगल्या पद्धतीने ते करायला काय करायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
सो We started with जे ट्रेनिंग प्रोग्राम त्यांना सहा महिन्याचं असतं, त्याच्या N five, N four, N three, N two, N one पर्यंत फाईव्ह सर्टिफिकेशन कोर्स असतं.
हम्म, हम्म, हम्म. करेक्ट. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जेणे जे शिकणार आहे त्यांना खूप त्यांना पॅकेज मोठं कंपनी ते मागे राहतात, कारण की जपानमध्ये विदेशी भाषेवर चालतं, इंग्लिशच्या चालणार नाही, म्हणून ते लोकांना इंग्लिश आणि जपनीज भाषा असलं तर there they ॲडेड धमाका सारखे त्यांना.
हम्म. बरोबर. करेक्ट. हो, हो, हो. हम्म. करेक्ट. <chuckles>
तो अशा प्रकारचं आम्ही काय केलं, मुलांना ट्रेनिंग वगैरे दिलं.
हं.
आम्ही बऱ्याच इनिशियल स्टेजला मुलांना थोडा रेजिस्टन्स होत, त्यांना काय नको वाटत होतं.
हं, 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 हं.
एकदा आवडी लागलं, गोड लागलं, सो स्टार्टेड मुलं कमिंग, लर्निंग those things.
हं, हं. Correct.
त्याच्यानंतर मला असं वाटलं की हे लोक जपानला गेल्यानंतर त्यांचं एन्व्हायरमेंट सुद्धा काहीतरी त्यांना असम असिमिलेट पाहिजे, म्हणजे त्यांना पण कळलं पाहिजे जपानला कसे असतं.
हं. हो. बरोबर. हं, हं, हं.
म्हणून त्याच्या पूर्ण वेशभूषा असतील आणि आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी काय भांडे वगैरे लागतात, चायसाठी केटल वगैरे, अशी बर बऱ्याचशा गोष्टी आपण आणून ठेवलं आणि सजावट केले.
हं. हं, हं. हं, हं. वॉव! हं.
आणि इवन जपानमध्ये लोक मांडी घालून बसते, तर अशा प्रकारच्या पण बैठक सुद्धा आम्ही व्यवस्था केल्या.
हां. हो, हो. वॉव!
म्हणजे हे सगळ्या गोष्टीचा करण्याचा उद्देश होतो, मुलं शिकल्यानंतर इथे पण येतील, त्याच्या संस्कृती कळतील, कल्चर माहीत होतील त्यांना.
हं, हं. हं.
मग तिथे गेल्यानंतर गड गडबड होणार नाही. नाही म्हटलं आपला ग्रामीण मुलं आहे तो, एवढे आपण मोठ्या शहरात गेलं तर त्यांना काय लक्षात येत नाही.
बरोबर. हं, हं. हं, हं.
तसं दुसऱ्या देशाला जायचं, विदेशी बा विदेशी प्लेस म्हटलं तर अजून गडबड होते.
हं, हं.
म्हणून सगळं आपण विचार करून ते पद्धतीने सुरू केले. आम्हाला बोलायचं एक प्राऊड फिलिंग आहे, म्हणजे आपलं मुलं आपण जेव्हा मागच्या आठ वर्षापासून रेग्युलरली रिगरसली आपण केले, आतापर्यंत पन्नास प्लस मुलांनी
हं. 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 वॉव!
ते कुठे आपल्याला टोकियो जपानमध्ये कामं करताय.
हं. खूप मस्त.
आणि ते इंडस्ट्रीवाले तिथे सगळे चेक करून हे मुलं कुठून येते, त्यांना एक प्रश्न पडला.
<chuckles> हां.
ते शोधत इंडिया, इंडियाला कुठे महाराष्ट्र, महाराष्ट्र कुठे परत संगमनेर, असं शोधून डायरेक्टली एक एच आर कंपनीने आम्हाला मेल केले.
हं. हं. संगमनेर. हं. <chuckles> वॉव!
आम्हाला असं कळलं तुमच्या कॉलेजला जपनीज भाषा शिकवतोय, आम्हाला जास्त मुलं तिथे दिसते, म्हणून आम्हाला तुमच्याकडे डायरेक्टली इंटरव्ह्यू करायचं.
हां. हं. हं. Wow!
So this is the एक काय म्हणतो एक व्हॅल्यू ॲडेड झालं, आम्हाला पण एक प्राऊड फिलिंग झालं.
Definitely.
आमच्या इथून संगमनेर छोट्या गावापासून आम्ही जपानवर पोहोचलो म्हणून.
<laughs>
So this is a some change I can say it.
Absolutely. Sir, you have put Sangamner on the global map असं म्हणायला हरकत नाही ह्याच्या थ्रू.
Exactly exactly
आणि अ, ह्यातच आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी मी कुठल्याच कॉलेजमध्ये मी स्वतः तरी बघितली नाहीये. इनोव्हेशन अँड इन्क्युबेशन सेंटर नावाचं एक छान स्पेस बनवलेली आहे. What exactly is that?
okay. ठीक आहे, आता आतापर्यंत प्लेसमेंटबद्दल बोलूया आपण.
हं.
विदेशी भाषा शिकल्यानंतर आपण जपानला जाऊ शकतात, त्याच्या जास्त त्यांची प्रगती होईल, स्वतःच्या करिअर होईल.
हं. हो. हं.
म्हणून आपण प्रत्येकानं नुसतं ते जॉबसाठी तयार करण्यापेक्षा स्वतः दुसऱ्यांना जॉब का द्यायचे नाही, तो एक मागे उद्देश होतो.
हां. बरोबर.
म्हणून आपण मुलांकडे क्युरिओसिटी असतात भरपूर गोष्टी, ते मुलांना आजकाल टेक टेक सॅव्ही आहे म्हणाल काय हरकत नाही.
हं. Correct, correct.
So they are very fast and they quick to learn those things.
हं. हं.
म्हणून आपण काय विचार केले, मुलांचे एक आयडिया असतात, ते आयडिया घेऊन ते काहीतरी स्वतः करू शकतात.
हं. हं.
म्हणजे प्रत्येकाने करायला तो एवढे भांडवल असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट नसतं.
हं. हं,
म्हणजे एकदा ग्रॅज्युएशन झाला, त्याने काहीतरी आयडिया असतं, कोण त्यांना सपोर्ट करणार आहे?
हं. बरोबर.
म्हणून आम्ही विचार केले आणि ॲज वेल ॲज ते सगळे आपल्याला ए I C T सगळे लोक आम्हाला पण प्रोत्साहन करतात, तुम्ही असं काहीतरी वेगळं करा मुलांसाठी.
हं. हो. हं, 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 हं.
आणि मॅनेजमेंट मार्फत आम्ही ते मॅनेजमेंटच्या सपोर्टने हे नवीन गोष्टी इन इनोव्हेशन इन्क्युबेशन सेल म्हणून आपण स्थापना केले, पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर केले.
हं. हं.
तिथे मुलांचे जे आयडिया असतील, प्रॉडक्ट डेव्हलपमेंट करतील.
हं.
आपलं संस्थामध्ये मध्ये आपल्या कॉलेजमध्ये वेगळे वेगळे भरपूर मशिनरीज आहे, वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा त्यांना मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहे.
बरोबर. हं.
ते सगळं टेस्टिंग सगळं करू शकता इथं करून त्यांना कुठेही एक पैसा त्यांना म्हणजे खर्च करायची गरज नाही आहे.
हं. गरज नाही. हं.
आपण सगळं त्यांना सपोर्ट करणार आहे.
हं.
मग इथे प्रॉडक्ट डेव्हलपमेंट केल्यानंतर तिथून कॉलेज आणि त्याचं नाव म्हणजे बाहेर पडू शकता, म्हणजे दुसऱ्यांना जॉब देऊ शकतं, म्हणजे हँड होल्डिंग सारखे एक छोटी एंटरप्रेनर कशी असतं, बिझनेसमॅन असं तयार होऊ शकतं.
हं. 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 हं.
सो that is a concept आहे.
हं.
आम्ही कालच त्याच्या ऑफिशियली उद्घाटन केले तुमच्या माहितीसाठी.
Wow! That is absolutely great. तुम्ही म्हटलात की ग्रामीण भागातनं जेव्हा मुलं येतात किंवा आपण समजूयात पुण्यातनं किंवा नाशकातनं मुलं येतात ऍडमिशन घ्यायला, सगळ्यात पहिला प्रश्न हा असतो की राहण्याचं काय, खाण्याचं काय, सेफ्टी सिक्युरिटीचं काय.
बरोबर आहे. हो.
तर अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनीअरिंग ह्या विषयी कसा विचार करतोय?
सी, आमचं college campus fully secure and safe.
हं. Correct.
मुली किंवा मुला पूर्णपणे सगळे बॅरिकेड आहे, कंट्रोल्ड आहे आणि सी सी टी कॅमेरा आहे सगळ्याकडे आणि आम्ही टायमिंग्स पण स्टिक केले आणि सिक्युरिटी गार्ड्स सगळ्याकडे डिप्लॉय आहेत आणि एस्पेशली पण मुलींसाठी.
हं. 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 हं, हं, हं. हं. बरोबर. हं.
आणि सा कदाचित आजकाल आपण वेगळ्या दिशेला घेतलं, मुलींना पण बंधन करतो, पण आपल्याला जबाबदारी आहे, पालक आम्हाला जबाबदारी देऊन गेले म्हणून आपलं आमच्या कंडिशनमध्ये आम्ही करणार आहे.
हं. हं. हो. हं. बरोबर. अगदी बरोबर.
सहा नंतर आपण बाहेर जायला आम्ही सोडत नाही, कारण काय कोणी आलं तर सुद्धा दुसऱ्या दिवशी यायचं, पालक स्वतः यायचं, तेव्हा त्यांचे आई येऊ शकतात, त्यांना बघून त्यांना विचार करू शकतात.
हं, हं, हं. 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 बरोबर.
म्हणून आपण पूर्ण आपण काळजी करतो आणि त्याच्यासोबत सुद्धा प्रत्येक गोष्टीच्या पाण्याच्या म्हणा, बाकीच्या इलेक्ट्रिसिटी, स्वच्छता, सगळ्या गोष्टीला आम्ही खूप काळजी घेतलेली आहे.
हं, हं, हं. हं. हं.
आता आमचा परिसरसुद्धा पूर्ण चांगल्या पद्धतीने प्लांटेशन झाली, तर खूप सुंदर ने नेचर म्हणाला, प्रकृती म्हणाला काय हरकत नाही.
अगदी बरोबर. हं. हो. हं. शंभर टक्के.
त्याच्या मागे आमची शिंदे सर, अनिल शिंदे सर आहेत, ते चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे, ते सुद्धा त्यांचे सगळं पूर्ण वाटचाल त्यांनी करून दिले आपल्याला.
हं, हं, हं. हं. हं.
तो सगळ्या गोष्टीचा सपोर्टिंग आहे आणि खूप मुलांना किंवा मुलींना एक सुरक्षित वातावरण आपण तयार करून दिलेलं आहे.
हं. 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 That is correct. पण आता जेव्हा मुलं हॉस्टेलमध्ये राहत आहेत, त्यानंतर ते कॉलेजला येत आहेत, विविध डिपार्टमेंट्समध्ये एच ओ डीज आहेत आपले, काही टेक्निशियन्स आहेत. I want to understand की आपल्या कॉलेजची फॅकल्टी कशी आहे सर?
सी, कुठल्या कॉलेजला ठीक आहे, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर एक एक बाजूला झाली.
हो.
दुसऱ्या बाजू म्हटलं तर सगळ्या फॅकल्टीच आहे.
करेक्ट.
सो सगळ्या फॅकल्टीज बऱ्याचशा वर्षापासून इथे आपलं वातावरण एक फॅमिलीसारखे आहेत.
बरोबर.
म्हणून लोक एकदा जॉईन केल्यानंतर कोणी सोडत नाही, in the sense with a good atmosphere, environment त्यांच्यासाठी आहे म्हणून.
हम्म. Right. हम्म.
They are all well qualified and experience आहे.
हम्म.
बऱ्याच वर्षापासून इथे आहे म्हटलं तर ते प्रत्येक गोष्टीचं काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकत आहे आणि लोक पण पी एच डी पण झालेले लोक.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हे सगळे एक्सपिरियन्स झाले का होतात, मुलांचं एक कॉन्फिडन्स बिल्डअप करायला शंभर टक्के ते सपोर्टिव्ह राहतं.
हम्म. सो कॉलेज हे अगदी परिपूर्ण आहे, टेक्निकली सेन आहे, मुलांसाठी सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे अकॉमोडेशन, सेफ्टी, मेस, म्हणजे इतकं उत्तम जेवण आहे काय सांगू मी तुम्हाला. आणि त्यांचा फेस्टही खूप अमेझिंग असतो. पण मग डॉक्टर, आपण जेव्हा चर्चा करतो मॅनेजमेंटची, I think they play a huge role in this. तर how does the management work into this?
Exactly, because whatever we do, definitely we should have a support from the management.
Correct.
We are happy that to share that uh, आपला संस्थाचा चेअरमॅन आहे, सो मान्य बाळासाहेब थोराटजी, तो स्वतः ते सगळ्या संस्थाच्या माध्यमातून त्यांनी चांगलं ग्रामीण लोकांना चांगलं शिक्षण देण्यासाठी अ, सतत प्रयत्न असतात.
हम्म. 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 बरोबर.
त्याच्यानंतर आपली मॅनेजिंग ट्रस्टी ते सुद्धा शरव मॅडम आहे, ते सुद्धा आपल्याला कॉलेजमध्ये काय काय आपल्याला लागतं ते सुद्धा सपोर्टिव्ह राहतात.
हम्म. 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 बरोबर.
आणि अनिल शिंदे सर एक्झिक्युटिव्ह रोलमध्ये असतात, आपलं सी ई ओ, ते सुद्धा आम्हाला सगळ्या गोष्टीला काय काय करतात.
हम्म. हम्म.
कधी आम्हाला असं नाही की तुम्ही हे करू नका, हे करू नका, पण always supportive that what are the things, new things we always propose, everything they will be, what you can say it, will adopt adopt करायला आम्हाला संधी देते आणि all our thoughts and visions we can able to implement.
हम्म. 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 That is great.
आणि शंभर टक्के. आणि आमचा दुसरा ट्रस्टी आहे डॉक्टर सुधीरजी तांबे सर आहे, ते सुद्धा एक्स एम एल सी आहे, ते सुद्धा ॲक्टिव्ह रोलमध्ये असतात मार्गदर्शन करण्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हे सगळे मंडळी आपल्याला ऑलवेज आमच्या पाठिंबा राहतात सगळ्या कामकाजमध्ये.
हम्म. हम्म.
So because of that everything is going fine and we can see the wonderful picture what you see that today's. So that's all with their help and guidance.
Definitely sir.
Thank you.
Great, great. Sir, शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण तर इंजिनिअरिंगच्या वेगवेगळ्या ब्रांचेस इथे अवेलेबल करून दिलेल्या आहेत, फॅकल्टी टॉप नॉच आहे, पण कुठल्याही पालकाने कुठल्याही कॉलेजमध्ये irrespective of their you know education side, career side, कसं कॉलेज चूज केलं पाहिजे, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे बिफोर चूजिंग अ कॉलेज?
ठीक आहे. हा, हे सुद्धा एक आजकाल तर बरेचसे गोष्टी जस्ट दिखावा किंवा शो बिझनेस राहत आहे.
हं.
तुम्ही पण पाहिलं असेल, मला काही बोलायची गरज नाही.
हं. <chuckles> हो, हो. <chuckles>
पहिल्यांदा कॉलेजची क्रेडेन्शियल जे असतील ते ए सी टी माध्यमातून त्यांचे एन बी अक्रेडिटेशन असतील, यू जी सीच्या नॅक ते ग्रेड असतील आणि विद्यापीठकडून काय आपल्याला त्यांचे क्रेडेन्शियल दिलेले आहे ते सुद्धा.
हं. हं. हं.
आमच्या बेस्ट इंजिनिअरिंग कॉलेज आहेत.
हं.
मी स्वतः बेस्ट प्रिन्सिपल म्हणून मला अवॉर्ड भेटलेलं आहे.
Yes, yes.
आणि असं बऱ्याचशा गोष्टी जे क्रेडेन्शियल जे आहेत आपल्याला भेटतंय, तो ते एक भाग झालं.
हं. हं. हं.
आणि how you performing म्हणजे हे सुद्धा महत्वाचे आहे.
हं.
आपल्याकडे मुलं सगळे इन the sense वाढायचे आमची म्हणून नाही सांगायचं आहे, ते डिसिप्लिन कशी आहे कॉलेजची, अकॅडमिक स्टँडर्ड काय आहे, ते मुलांच्या रेग्युलॅरिटी आहे का, ते व्यवस्थित ते लक्षात देतं का लोक.
हं, हं, हं. करेक्ट. हं. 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 हं.
आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा गट आहे त्यांच्या करिअर काय आहे, ते होणार का, होणार असलं कशी होणार आहे, त्यांच्या काय काय त्यांचे स्वरूप असतील, तो कशी अचीव करणार आहे, हे सगळ्या गोष्टी चेक करणं गरज आहे.
करेक्ट. हं. हं, हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
तेव्हाच त्यांच्या खात्री होईल माझा मुलगा इथं आल्यानंतर त्याचे करिअर भेटतं.
हं. हं.
प्लस सेफ्टी काय, आजकाल सगळं आपण पाहतो शहरामध्ये काय चाललंय आपल्याला, तू मला इथे बोलायला नको, स्टील ते ड्रग्स भरपूर गोष्टी जे आहेत चालू आहे बाहेर आणि मुलांना कशी इन्फ्लुएन्स होत आहे ते सुद्धा एक बघण्याच्या दृष्टिकोनात गरज आहे ॲज अ पालक म्हणून.
हं. बरोबर. हं. हं. बरोबर आहे सर. हं, हं, हं. करेक्ट. हं. हं.
कारण की शेवटी आजकाल न्यूक्लियस फॅमिलीमध्ये एक मुला किंवा एक मुली राहतात जास्तीत जास्त आणि त्यांच्या भविष्यावर पालकांचं भविष्य असतं, त्यांना काहीतरी ॲस्पिरेशन असतं, माझं मुलं अशी अशी करायचं म्हणा.
हं. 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 करेक्ट. हं.
हे कुठेतरी अशी साईड ट्रॅक झालं, शेवटी कुठलं इंजिनिअरिंग कुठलं करिअर घेऊन काय करणार तुम्ही?
हं, हं, हं. हं. राइट.
म्हणून हे सगळ्या गोष्टी सगळ्या बघणं गरज आहे असं मला वाटतंय. एक सामाजिक म्हणा किंवा त्याची करिअर दृष्टिकोन सगळ्या गोष्टीच्या लक्ष घेऊन त्यांनी ॲडमिशन घेणं गरज आहे.
करेक्ट. हं. Absolutely correct. Sir, एक मेसेज आपल्या स्टुडंट्सला फक्त द्याल जे तुम्हाला ऐकता आहेत from Amrutvahini College of Engineering.
Anyway, so आपण सगळं करिअर घेते, that's fine, it is career for our self. पण तुम्ही समाजासाठी काय, have you good value सिस्टममधून तुम्ही बाहेर पडता का, किंवा you don't have any value system at all. आपण आजकाल बघतोय मुलं एज्युकेशन असं सुद्धा कशी बिघडलेले, they don't respect for anybody, even the criminal activities, white collar criminal म्हणतो आपण, सायबर फ्रॉड म्हणतो, सायबर हॅकिंग सिस्टम म्हणतो, इतके गोष्टी का घडू राहिले? Because we don't have values.
Unless until you have values with of education, there is no meaning of having education. I feel realistic way, one should have a value added education with human touch. तेव्हाच तुमचा काहीतरी व्हॅल्यू राहणार आहे, तुमचे एज्युकेशन अर्थ राहणार आहे. म्हणून प्रत्येक व्यक्ती आपण व्हॅल्यू सिस्टममधून बाहेर पडणे आणि समाजासाठी, देशासाठी काहीतरी आपलं चांगलं करावं असं माझं अपेक्षित आहे. Thank you.
Thank you so much sir, तुमचा वेळ दिलात त्याबद्दल. आणि अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनीअरिंग हे इतकं सुंदर कॅम्पस आहे, हे तुम्ही प्रोव्हाइड करता आहात आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्टुडंटसाठी, त्याकरता खूप खूप धन्यवाद.